नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Milind Bachchhav या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण गॅझेट संदर्भात माहिती बघितली होतं. तर आजचा विषय आहे इमारत बांधकाम कामगार मंडळामार्फत मिळणाऱ्या कामगारांना च्या पाल्यांसाठी शिष्यवृत्ती जी योजना आहे त्या योजनेचे अर्ज कसं भरायचं या संदर्भातला आज संपूर्ण सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये घेणार आहोत. तर सर्वप्रथम सगळ्यांना विनंती आहे की जर माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन माहितीचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, तर व्हिडिओ सेशनकडे जाऊया. धन्यवाद. तर सर्वप्रथम आपल्याला Maha B C O dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. त्यासाठी नंतर जा दाव्यासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा डॅशबोर्ड ओपन होईल. तर सर्वप्रथम आपल्याला त्या कामगाराचा जो I D क्रमांक आहे, रजिस्ट्रेशन नंबर, तो टाकून इथं आपल्याला ओ टी पी घ्यायचा आहे. तर आता माझ्या केसमध्ये मी दोन अर्ज भरतो एकदाच, त्यामुळे दोन वेळेस ओ टी पी पाठवत आहे मी. ठीक आहे. तर आता का त्या कामगाराच्या बांधकाम आय डीला जो मोबाईल लिंक आहे त्या मोबाईलवरती आता ओ टी पी येईल. अजून ओ टी पी आला नाही तर घाबरायचं नाही, कारण ओ टी पी कधी कधी सर्व्हर डाऊन असल्यामुळे लवकर जात नाही. तर थोडा आपल्याला इथं एक सेकंद एका मिनटाचा जे टायमिंग दिलेला आहे, दोन मिनटाचा, त्या टायमिंगपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. ठीक आहे. इथं ओ टी पी तर गेला नाही, मी डबल रिसेंड करतो आहे ओ टी पी. आता रिसेंड ओ टी पीवर क्लिक करून डबल ओ टी पी घेतो आहे. ठीक आहे. ओ टी पी आता रिसेंड केलेला आहे. अजून कामगाराच्या आधारवरती ओ टी मोबाईलवरती ओ टी पी आलेला नाही आहे. ठीक आहे. आता ओ टी पी आला, मी ओ टी पी टाकून घेत आहे. या पहिल्या अर्जामध्ये टाकलेला आहे आणि दुसऱ्या अर्जामध्ये सुद्धा तोच ओ टी पी टाकतोय. ठीक आहे. अशा प्रकारे त्या कामगाराचा आता इथं डॅशबोर्ड ओपन झालेला आहे. तर आता मी त्यासाठी काय करणार, आता जे आपलं डब्ल्यू सी डी ऑफिस आहे त्या ऑफिसचं मी इथं टाकून घेतलं आहे नायगाव. त्यानंतर योजना एज्युकेशनल याच्यामध्ये आपल्याला कॉ स्कॉलरशिपचे सगळे फॉर्म भरायचे असतात. त्यानंतर मी स्कॉलरशिपचा टॅब निवडलेला आहे इथून. आता आता माझ्या केसमध्ये हा जे विद्यार्थी आहे सातवी आठवीला आहे आणि सातवीची स्कॉलरशिपसाठी अर्ज करत आहे. तर इथं मी आता आपल्याजवळ जे बोनाफाईड आहे ते इथं सिलेक्ट करायचं. आठवीचं बोनाफाईड आहे त्यामुळं आठवीचं बोनाफाईड सिलेक्ट केलेलं आहे. इथं आठवी, इयत्ता आठवी. आणि इथं आपल्याला त्या विद्यार्थ्याचा शाळेचा पत्ता आणि नाव टाकायचं. तर इथं मी नाव टाकून घेत आहे शाळेचं. ठीक आहे. त्यानंतर आता इथं मी त्या शाळेचा जो पत्ता आहे तो पत्ता आणि इथं मंडळ लातूर आणि पासिंग इयर, तर पासिंग इयर दोन हजार पंचवीस आहे, कारण दोन हजार पंचवीसमध्ये ॲडमिशन होतं, त्यामुळे पा पासिंग इयर दोन हजार पंचवीस. तर आता इथं आपल्याला काळजीपूर्वक कागदपत्र निवडायचे आहेत. तर आता मी माझे डॉक्युमेंट सगळे स्कॅन करून घेतलेले आहेत पहिल्याच. ठीक आहे. आता मी कागदपत्र निवडून घेतो. पहिल्या ह्याच्यामध्ये आपल्याला प्रिव्हियस मार्क मेमो म्हणजे मागच्या वर्षीचा मार्क मेमो टाकायचा आहे आपल्याला. ठीक आहे, मी मार्क मेमो निवडून घेतला आहे. आता दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपल्याला चालू वर्षाचे बोनाफाईड, चालू वर्षाचे बोनाफाईड निवडून घेतलेलं आहे. तिसऱ्या ह्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्याचा आधार कार्ड, त्या विद्यार्थ्याचा आधार कार्डसुद्धा मी निवडून घेत आहे. ठीक आहे, हां, इथं आधार कार्ड निवडलेलं आहे. आता चौथा टॅब जे आहे रॅशन कार्ड, रेशन कार्ड आता आपल्याला निवडून घ्यायचं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला हे डॉक्युमेंट व्हेरीफाईड करून घ्यावं लागतात. ठीक आहे, व्हेरीफाईड करून घ्यायचं आहे आपल्याला डॉक्युमेंट. आता मी दुसरा अर्जसुद्धा लगेच भरून घेतोय. आता हा विद्यार्थी जे आहे सहावीला आहे, शाळेचं नाव आणि शाळेचा पत्ता. इथं मंडळ आपल्याला निवडून घ्यायचं आहे, बोर्ड आणि पास इयर. इथं सुद्धा परत तसंच मागच्या वर्षीचं मार्क मेमो, बोनाफाईड विद्यार्थ्याचं, त्यानंतर विद्यार्थ्याचा आधार कार्ड, चौथ्या टॅबमध्ये सुद्धा रेशन कार्ड. हे मी विद्यार्थ्याचा जो फॉर्म भरतोय हे दोन्ही बहीण भावाचा आहे, त्यांचा डॉक्युमेंट व्हेरीफाईड करून लोडिंग डेट. आता इथं आपल्याला ज्या डब्ल्यू एफ सी ऑफिस आहे तिथं आपल्या जे डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे असतात ते तारीख निवडत आहे. आता इथं माझ्या केसमध्ये एकवीस तारीख उपलब्ध आहे, त्यामुळे एकवीस तारीख क्लिक करून मी सबमिटवर क्लिक केलेलं आहे. आता इथं आपल्याला रिफ्रेश वगैरे चांगलं करायचं नाही आहे, कारण हे आपला फॉर्म सबमिट आहे, थोडा वेळ घेतो सबमिट करताना. ठीक आहे, अर्ज सबमिट झालेला आहे सक्सेसफुली. आता मी याची जे ॲक्नॉलेजमेंट स्लिप जे आहे ते प्रिंट करून घेते.
ठीक आहे, ॲक्नॉलेजमेंट स्लिप आल्या तर प्रिंट करून घेत आहे. प्रिंट प्रिंटवर गेलो, प्रिंट. आता ह्या एक नंबरचा अर्ज प्रिंट करून घेतला, आता दुसरा अर्ज प्रिंट करून घेणार आहे. दुसरा अर्जसुद्धा तसंच verified document, loading date, same तारीख घेणार आहे, दोघे बहीण भावाचा अर्ज असल्यामुळे, आणि सबमिट. सबमिट झाल्यानंतर हा सुद्धा अर्जाचा ॲक्नॉलेजमेंट स्लिप जे आहे आपल्याला प्रिंट करून घ्यायचा आहे. आता बघा अर्ज सबमिट झालेला आहे. आता ह्याची सुद्धा मी ॲक्नॉलेजमेंट स्लिप प्रिंट करून घेणार आहे. Print acknowledgement slip. तर आपण सुद्धा अशाच पद्धतीने व्यवस्थित माहिती भरायची आहे, कारण एकदा अर्ज जर चुकीचा भरण्यात आला तर त्याला खूप वेळ निघून जातो. हे सुद्धा पावती मी प्रिंट करून घेणार आहे. ठीक आहे, आता मी दोन्हीही पावत्या मी प्रिंट करून घेतलेल्या आहेत. जर आपल्याला काही अडचण असतील तर मला कमेंट.
तर मित्रांनो, आता आपण बघितल्याप्रमाणे आपल्याला सर्व कामगारांना अर्ज जे आहे असे भरायचे आहेत. जर कोणाला अर्ज भरताना काही अडचण आल्यास माझ्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये माझे व्हॉट्सअप ग्रुपचा लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही माझ्या व्हॉट्सअप चॅनल ग्रुपला सुद्धा जॉईन करू शकता. धन्यवाद मित्रांनो.